नमस्कार. आज आपण आयुर्वेदातील अशा कन्सेप्टबद्दल जाणून घेणार आहोत जिथे प्रत्येक आयुर्वेदातला रुग्ण त्या बाबींचा अनुभव घेतो आणि बऱ्याच वेळेला असं होतं की ती अनुभव घेत असताना थोडीशी चिडचिड पण करतो. असं का होतं? तर आयुर्वेदातील ही बाब आहे ती म्हणजे परीक्षणाची. आयुर्वेदामध्ये दोन गोष्टीला अधिक महत्त्व दिलेलं आहे. आयुर्वेद हा रोग आणि रोगी या दोघांचीही परीक्षा करायला सांगतो. म्हणजे काय, तर आयुर्वेद म्हणतो की फक्त रोगच नाही बघायचा किंवा फक्त रोगीच नाही बघायचा. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण बघतो की रिपोर्ट चेक करतो, रिपोर्ट नॉर्मल येतात पण रोग्याला त्रास असतो. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, रिपोर्ट नॉर्मल असतात आणि रोग्याला त्रास होतो. त्याच पद्धतीनं इथे रोग्याला काहीच त्रास नसतो आणि रिपोर्ट अबनॉर्मल असतात. देशम बलम कालम अनलम प्रकृतीम वयाः सत्व सात्म्य तथा आहार अवस्थाश्च पृथक्विधाः सूक्ष्म सूक्ष्माः समीक्षा दोष औषध निरूपणेही. जनरली आपण काय करतो, हे सूत्र वापरत असताना आपण एखाद्या वैद्यांकडे बघतो, त्यांना सांगतो बाबा की आम्हाला वाताचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, कफाचा त्रास आहे. परंतु वैद्य त्याच्याही पुढे बघतो. वैद्य ह्या तिघांना बघतोच बघतो, त्यासोबत बघतो दुष्याला. दुष्य म्हणजे सात धातू आणि तीन मल. सात धातू कोणते? तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. ह्या सात धातूसोबत तीन मलांना पण वैद्यांना बघावं लागतं. म्हणजे एकतर पुरुष म्हणजे आपली शी, याबद्दल प्रश्न विचारले जातात. एक मूत्र म्हणजे लघवी, त्याबद्दलही आपल्याला प्रश्न विचारले जातात. आणि त्याही पुढे जाऊन घाम येतो का नाही. बऱ्याच वेळेला बरेच रुग्ण ह्या गोष्टी सांगत नाही की किती वर्षापासून घाम आलेला नाही, असे अनेक वै रुग्ण आपल्याला सापडतात. बऱ्याच वेळेला आपणच असतो, आम्हाला काहीच घाम येत नाही. अरे घाम येत नाही म्हणजेच तुमचं मेटाबॉलिझम चांगलं नाही. घाम कोणाला येतो, लघवी कोणाला होते, शी कोणाला येते? ज्याच्या शरीरामध्ये ते दोष व्यवस्थित फिरत आहेत. आणि काही जर असे असतात की घाम इतका येतो की हातात पेन जरी धरलं किंवा एखादा जर समजा रुमाल जरी धरला तरी सुद्धा तो ओला होतो, इतका घाम येतो. हे दोन्हीही विकृत आहे. न येणं आणि अति येणं हे दोन्ही विकृत आहे. तर मध्यमतः यायलाच पाहिजे.
त्याच्याही पुढे जाऊन आपण पुढे देशाला बघतो. देश म्हणजे काय, तर एक भूमिदेश आणि एक देहदेश. भूमिदेशामध्ये जसं आपण भारतातले लोक आहोत, भारतामध्ये पण आपल्याला कुठे राहता येतं त्याही पुढे तीन प्रकार पडतात. म्हणजे जो व्यक्ती गुजरात किंवा त्याही पुढे जाऊन राजस्थानमधला आहे किंवा उत्तरेकडचा आहे, तो जेव्हा मुंबईसारख्या ठिकाणी येतो किंवा पुण्यासारख्या ठिकाणी येतो किंवा नांदेडसारख्या ठिकाणी येतो आणि इथं येऊन जर तो सरसोचं तेल खात असेल तर त्याला त्याचा परिणाम भोगावे लागतील. तशाच पद्धतीनं तुम्ही ज्या देशात असता तिथला आहार तुम्हाला बघावा लागतो. आणि देहदेश, देहदेशामध्ये सुद्धा आपल्या देहाला कोणत्या भागात वेदना आहेत ह्यावरून त्या भागाची चिकित्सा बदलते. म्हणजे पोटातल्या कोणत्या भागात वेदना आहे त्यानुसार त्याच्यावर जाणारे औषध आहेत. त्यानंतर दुष्यम देशम बल. बलाचा कसा विचार केला जातो, तर तुम्हाला रोग कसा आहे, रोगाचं बल कसं आहे, तुमच्या रोगाचं बल खूप आहे का, तीव्र आहे का. बऱ्याच वेळेला रोग इतका मोठा असतो पण माणसाची ताकद एवढी स्ट्रॉंग असते की त्याला रोग काहीच परिणाम करत नाही. आणि काही वेळेला असं असतं की रोग छोटासाच असतो. म्हणजे उदाहरणार्थ अन्न गिळताना त्रास होणे किंवा त्याही पुढे जाऊन अजीर्ण असणे किंवा पोट साफ न होणे, छोटासा आजार आहे पण त्याला दिवसभर डोक्यामध्ये आपण त्याची बुद्धीवरने चघळत बसतो. हा काय झाला, त्या रोगाला आपण वाढवलेलं त्याचं बल आहे. रोगाचं बल वाढवायचं नसतं, रोगाचं बल कधी कमी करायचं असतं, आपल्या देहाचं बल वाढवायचं असतं. म्हणजे आपली शरीराची ताकद वाढवू तर आपल्यासमोर येणारा कोणताही दुश्मन असेल तर त्याची ताकद कमीच असेल. त्याही पुढे जाऊन प्रकृती, प्रकृतीचा विचार करायला पाहिजे. आपली प्रकृती काय आहे हे वैद्यांकडून जाणून घ्यायला पाहिजे की वाताची आहे का, पित्ताची आहे का, कफाची आहे. त्या प्रकृतीनुसार आपला आहार ठेवायचा, त्या प्रकृतीनुसार आपला विहार ठेवायचा, त्या प्रकृतीनुसार आपला व्यायाम ठेवायचा. ज्या पद्धतीने आपण डाएट बनवून घेतो तर ते आपल्या प्रकृतीनुसार डाएट बनवून घ्यायला पाहिजे की नाही की कॅलरीजच्या हिशोबाने. म्हणजे किती कॅलरीज गेलं पाहिजे म्हणजे मला बरं वाटेल, यापेक्षाही काय खाल्लं म्हणजे मला बरं वाटेल याचा विचार केला पाहिजे. अनल म्हणजे अग्नीचा विचार करायला पाहिजे. आपली अग्नी कशी आहे, आपलं भूक कशी आहे, आपल्या भुकेमध्ये आपल्याला जेवणाच्या वेळा सहन होतात का, आपल्याला भूक लागल्यानंतर त्रास होतो का, खाल्लेलं पचतं का, ते पचल्यानंतर जुलाबा होतात का, त्याही पुढे जाऊन अग्नी आपल्याला काहीही खाल्लेलं पचवतं का.
का आपल्या अग्नीमध्ये विशिष्ट पदार्थ खाल्ले तरच बरं वाटतं? म्हणजे काही लोक म्हणतात सपक वरण भात खाल्लं की बरं वाटतं. अरे पण सपक वरण भातावरच आयुष्य काढणार का आपण? जळजळ होतं म्हणून सगळं सोडून देणार का? जळजळ होतं म्हणून काहीच खाणार नाही का? म्हणजे मला फक्त गोड खाल्ल्याने बरं वाटतं म्हणून फक्त मी गोडच खाऊ का? तिखट कधी खायचं, खारट कधी खायचं, आंबट कधी खायचं, तूप कधी खायचं, दूध कधी प्यायचं? ह्या दूध तुपाने जर आपल्याला त्रास होत नसेल तर म्हणजे आपलं ताकद चांगली आहे का? शरीराला सर्व प्रकारचा आहार आपल्या बॉडीला गेला पाहिजे तरच आपल्या शरीराची ताकद टिकून राहते. त्याही पुढे जाऊन पुन्हा काय बघायला पाहिजे तर वय बघायला पाहिजे. म्हणजे लहान लेकरांना होणारे पोटाचे आजार वेगळे, मध्यम तरुण विद्यार्थ्यांना होणारे पोटाचे आजार वेगळे, स्त्रियांना होणारे पोटाचे आजार वेगळे, स्त्रियांच्याही चार अवस्था आहेत त्या चार अवस्थेतले पोटाचे आजार वेगळे, स्त्री ऋतुमती असताना होणारे पोटाचे आजार वेगळे, ऋतुकाळ संपल्यानंतर रजकाळ संपल्यानंतरचे होणारे पोटाचे आजार वेगळे, त्यानंतर म्हातारपणातले आजार पोटाचे वेगळे, शिक्षक लोकांच्या वयातले त्याही वयातले असणारे तेही पोटाचे आजार वेगळे. म्हणजे त्या सगळ्यांचा विचार आपल्याला इथं करावा लागणार आहे. त्याच्या पुढे काय बघायचं पाहिजे, सत्व बघितलं पाहिजे. तुमचं मन आम्हाला कळलं पाहिजे. वैद्यांना तुमचं मन जर कळालं तर तुमच्या मनातल्या गोष्टी कळतील की तुम्हाला काय होतं हे न सांगताही कळतं. मग बऱ्याच वेळेला काय होतं की तुम्ही काय सांगताय हे तुम्ही सांगत असताना सुद्धा चलबिचल जी असते किंवा चिडचिड असते, जेव्हा तुम्ही जाता वैद्यांकडे तेव्हा तिथे तुम्हाला शांत होऊन प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधायला पाहिजे, आरोग्य जपायला पाहिजे, कारण आपल्याला हे शरीर वारंवार मिळणार नाही. एकदा आपण बेड रिडन झालो तर तिथून बाहेर येताना जो त्रास होत असतो किंवा जी वेळ जाते आजारपणाची ती आपल्याला टाळता आली पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी काय पाहिजे तर आपलं मन खंबीर पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण एखाद्या गोष्टीचा द्वेष करतो, द्वेष करून काहीच होत नसते, कोणत्याच टोकाच्या भूमिकेला काही होत नाही. म्हणजे मला ज्या औषधाची गरज आहे त्या औषधं मी तिथं खाल्ले पाहिजेत. मग ते आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, ॲलोपॅथी असेल, काही असेल. आयुर्वेद काय सांगतो की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण आतुरस्य विकार प्रशमन. स्वस्थ राहिलं पाहिजे, ते स्वस्थ टिकून ठेवणे आयुर्वेदाचं काम आहे. विकाराला सुद्धा दूर करण्याचं आयुर्वेदाचं काम आहे, ते होईलच. हे बघत असताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागतात. त्यापुढे अजून काय करता येतं तर तुम्हाला काय सात्म्य आहे, म्हणजे तुम्हाला काय पचतं. बऱ्याच वेळेला आपण काय म्हणतो, ही खाल्ल्याच्या नंतर मला त्रास होतोय, हे नको, जरा दुसरं द्या काहीतरी. म्हणजे मग ते सात्म्याच्या गोष्टी असतात की बऱ्याच वेळेला दूध भात आपल्याला सात्म्य असतो, बऱ्याच वेळेला आपल्याला चहा बिस्किट सात्म्य असतो, पण त्याचे परिणाम बॉडीवर ते हळूहळू दिसतात. पण काही गोष्टी अशा असतात की भात आणि सपक वरण खाल्ल्याने बरं वाटतं, चपाती खाल्लं की त्रास होतो. मग असात्म्य चपाती आहे तर आयुर्वेदाची ट्रीटमेंट कुठपर्यंत घ्यायची तर तुम्हाला चपाती पचली पाहिजे.
तुम्हाला भाकर पचली पाहिजे, तिथपर्यंत त्याला सात्म्य आणणं म्हणजे आयुर्वेदाची ट्रीटमेंट. लोक विचारतात की आयुर्वेदाची ट्रीटमेंट कुठपर्यंत घ्यायची, किती वेळ लागेल, तर त्याचं साधं सोपं उदाहरण आहे की तुम्हाला जे खाल्ल्यानंतर त्रास होतो तो त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजे पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, मग लोक ॲसिडिटीवाले विचारतात की आम्हाला ॲसिडिटीत कधी फरक पडेल किंवा कुठपर्यंत खायला पाहिजे. तर आयुर्वेदाचे औषधं हे तुम्हाला पोहे खाता आले पाहिजेत ॲसिडिटीमध्ये, आणि पोहे खाल्ल्यानंतर त्यावरून चहा पिल्यानंतर सुद्धा ॲसिडिटी नाही झाली पाहिजे. इथपर्यंत तुमची प्रकृती ठीक होणं, ते तुम्ही स्वस्थ होणं, इथपर्यंतचा विचार करावा लागतो. जेव्हा तुम्हाला चहा आणि पोहे पचतील आणि ॲसिडिटी होणार नाही तेव्हा तुम्ही रोगातून मुक्त झाला. हे झालं एक उदाहरण. त्यानंतर पुढे काय बघायला पाहिजे तर आहार बघितला पाहिजे. तर कोणत्या आहाराने आजार वाढतो हे बघितलं पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं, गोड खाल्ल्याने आजार वाढतो, बऱ्याच वेळेला गूळ खाल्ल्यानंतर पोटात वेदना होतात, बऱ्याच वेळानंतर साखर खाल्ल्याने पोटात वेदना होतात, मग तिखट खाल्ल्याने वेदना होतात काही जणांना, काही जणांना आंबट खाल्ल्याने वेदना होतात, काही जणांना मिठाचे पदार्थ खाल्ल्यानंतर पोटात आग होते. म्हणजे कशामुळं होते, कोणत्या रसामुळं, सहा रसापैकी कोणत्या रसामुळं कोणता आहार जास्त खाल्ल्यानंतर त्रास होतो ते बघायला पाहिजे. म्हणजे त्या रोगाचं स्वरूप कळतं आणि त्याच्यावरती जाणारी ट्रीटमेंट बदलते. म्हणजे कोणतं तरी एखादं औषध मार्केटचं घेतलं आणि खाल्लं आणि त्याच्यावर फरक पडला असं होत नाही. त्याही पुढे जाऊन काय होतं तर मग त्या रोगाची अवस्था बघली पाहिजे. म्हणजे ती अवस्था बरी होणारी आहे का वेळ घेणारी आहे का कष्टसाध्य आहे का याप्य आहे का प्रत्याख्येय आहे, कशा प्रकारची अवस्था आहे त्याचा विचार करून मग तशी ट्रीटमेंट आपल्याला आयुर्वेदातून द्यावी लागते. बऱ्याच वेळेला कष्टसाध्य असेल म्हणजे कुठं ऑपरेशन करावं लागतं का इथपर्यंतचाही विचार आयुर्वेदाने सांगितलेला आहे. जर तुम्हाला एखादी अशी कंडिशन असते की जिथं ऑपरेशनशिवाय पर्याय नाही तर तिथं ऑपरेशन करायचं. बऱ्याच वेळेला असं असतं की ॲडमिट व्हा म्हणून कधी सांगितलं जातं आणि आयुर्वेदानुसार ॲडमिट होण्याची गरज पडत नाही. पण आयुर्वेदात अशी पण कंडिशन येते की जिथं ॲडमिट होण्याची गरज असते तेव्हा तिथं ॲडमिट व्हायला पाहिजे, पण एखाद्या पॅथीमध्ये आपल्याला ॲडमिट होण्याची पण गरज नसू शकते. पण ॲडमिट होऊन जर ट्रीटमेंट होणार असेल चांगली तर तिथं ॲडमिट झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला कुठं कशाची गरज आहे त्या अवस्थेनुसार, त्या रोगाच्या अवस्थेनुसार आपण ट्रीटमेंट घेतली पाहिजे. कारण शरीर आहे तर सगळं आहे, शिर सलामत तर पगडी पचास. म्हणजे आपलं शरीर व्यवस्थित असेल तर आपण वेगवेगळे उपक्रम राबवू शकतो. धर्म अर्थ काम मोक्षाणाम आरोग्य मूलमुत्तमम. म्हणजे धर्मानुसार, म्हणजे तुम्हाला धर्म कार्य करायचं असेल तरी सुद्धा, पैसा कमवायचा असेल तरी सुद्धा, त्याही पुढे जाऊन काम भावनेसाठी बऱ्याच वेळेला आपण काम भावनेतले पेशंट असतात, तर त्या काम भावना नसेल तर तिथं आरोग्य महत्त्वाचं आहे. आणि त्याही पुढे जाऊन सगळ्यात मोठं उत्तर आयुर्वेदात दिलंय ते म्हणजे तुम्हाला जर मोक्ष पाहिजेत असेल तर आरोग्य पाहिजे, आरोग्यशिवाय मोक्ष नाही. म्हणजे धर्मातील जे कार्य आहे, मोक्ष हे धर्माचं मत आहे, ते मिळवण्यासाठी सुद्धा आरोग्य पाहिजे. तुम्ही रोगी असाल आणि मोक्षाला जातो म्हणत असाल तर होत नाही. म्हणजेच ह्या सगळ्यांचं मूळ आरोग्य आहे. त्याही पुढे जाऊन आपल्याला अजून काय विचार करता येतो, तर हे सगळं बघितल्यानंतर हे सगळं कसं बघायला सांगितले तर वैद्यांना सूक्ष्म अतिसूक्ष्म बघायला सांगितले. आणि हे सगळं बघून त्याच्यातले दोष बघून ते सगळं बघून त्यावरची जी चिकित्सा आहे तर ती चिकित्सा म्हणजेच औषध हे अशाच पद्धतीनं करायला सांगितलं. म्हणून इथून पुढे आता कोणत्याही आयुर्वेद वैद्यांकडे गेला तर पहिल्यांदा आयुर्वेदीय केस पेपर बनवून घ्या, तुमच्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या आणि त्यानुसार तुमचं औषध जाणून घ्या. औषध घ्या, ते औषधं वेळेवर घ्या, त्या पद्धतीनं घ्या, सिरियसली घ्या आणि मग तिथून पुढे औषध सोडत सोडत आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य या तिघांना जवळ करा आणि आयुर्वेदाच्या औषधालाही दूर करून या तिघांवरती आपलं सर्व शरीराचं स्वास्थ्य टिकवून ठेवा, मनाचं स्वास्थ्य टिकवून ठेवा. तोपर्यंत पुढील श्लोक घेऊन नंतर नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.